आपल्यासोबत अ, bhai jagtap आहे. भाई, काय सांगणार, आज अ, दोन दिवसापूर्वी अर्थसंकल्प सादर झालाय, आपण कसं पाहता या अर्थसंकल्पाला? राज्यातील लोकांची जी अपेक्षा आहे ती पूर्ण झाली का, काय वाटतंय?
ते पूर्ण जेव्हा होते जेव्हा अर्ध काहीतरी झालं असेल तर. असं आहे की येणार विधानसभेचं इलेक्शन लक्षात ठेवून, निवडणुका लक्षात ठेवून नुसत्या घोषणा घोषणा आहेत. आणि माझं तर साधा प्रश्न आहे की मागच्या ह्याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये सांगितलेल्या किंवा घोषणा केलेल्या अजून झाल्या नाही, पैसेच नाहीत राज्याकडे. सात लाख कोटीपेक्षा जास्त कर्जामध्ये ह्यांनी डुबवलेलं आहे राज्याला गेल्या पाच सात वर्षात. आणि आता घोषणा फक्त त्यांनी एक गोष्ट मात्र चांगलं म्हणजे ते शिकलेत, नरेंद्र मोदी त्यांचे गुरु आहेत, विश्वगुरु आहेत. मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या, घोषणा करायच्या, जुमलेबाजी करायची, कामच करायचं नाही. नरेंद्र मोदींनी केलं नाही वीस वर्ष, दहा वर्ष इथे देशाच्या राजकारणामध्ये देशाला फार धुळीला मिळवून टाकलं, गरिबाला, कष्टकऱ्याला, महिलांना, या सगळ्यांचं काय वाटोळ झालं देशाचं आपण पाहताय. हीच परिस्थिती त्यांच्याकडनं हे शिकलेले आहेत की मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, कामच करायचं नाही. त्यामुळे त्या घोषणा आहेत प्रत्यक्ष. तुम्ही जर तो एक जी आर बघितला ही याच्या संदर्भात जो काढलेला आहे बहीण माझी लाडकी, तर त्या जी आरमध्ये स्पष्ट असायला पाहिजे ना त्याचा क्रायटेरिया काय, ते कसं हे करणार. कुठलाही जी आर त्याच्यानंतर कायद्यात रूपांतर होतं, तर त्याच्यामध्ये स्पष्टता असली पाहिजे की तुम्ही हे कसं देणार आहात आणि काय. असं काही नाही, एक मोघम जी आर काढलेला आहे आणि सांगितलेलं. त्यामुळे हे एक घट एक योजनेचं मी सांगितलं, अशा सगळ्याच शेतकऱ्यांच्या सांगितल्यात. शेतकऱ्यांचं आज मी ते हे बघितलं, होर्डिंग सगळीकडे मुंबईभर लागलेले आहेत, तीन काहीतरी सिलेंडर वगैरे याचं कसा त्याचा क्रायटेरिया काय, कोणाला देणार, त्याची सुरुवात कधी करणार. चार महिने राहिले, आता दोन महिन्यानंतर आचारसंहिता राहील, हे परत रडगाणं सुरू करतील की आचारसंहिता आम्हाला करता येत नाही वगैरे वगैरे. सगळं
म्हणजे या घोषणा तुम्हाला कशा वाटतात, काय वाटतं या घोषणा?
पोकळ, एकदम पोकळ फसव्या. राज्याच्या साडेबारा कोटी जनतेला, गरिबांना, महिलांना, विद्यार्थ्यांना फसवणाऱ्या ह्या सगळ्या घोषणा आहेत. विद्यार्थ्यांची हे जे गेली दोन अडीच वर्ष झाली शिष्यवृत्ती दिली का विचारा ना, जे की कायद्याने देणं गरजेचं आहे, जे की घटनात्मक आहे, ते सुद्धा ते करत नाही आहेत. आणि ह्या नवीन घोषणेचं काय करणार आहात? विद्यार्थ्यांचा अधिकार, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी वर्षानुवर्ष त्यांना शासनाकडनं जी शिष्यवृत्ती दिली जाते त्याही दिल्या नाही त्यांनी, तर बाकीच्या तर गोष्टी करूच नाही त्यांनी.
इंडियन पिनल कोड आज रद्द होऊन नवीन दोन कायदे येत आहेत, त्या कायद्याकडे कसं पाहता आपण?
नाही, ह्या कायद्यांचा देशाचा कुठलाही कायदा बनत असताना, राज्याचा असेल, देशाचा असेल किंवा कुठल्याही सभागृहामध्ये, मग अ, महापालिकेचा असेल किंवा अगदीच म्हणायचं झालं तर अ, म- ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा बनवताना चर्चा होणं गरजेचं असतं की तो कायदा का आवश्यक आहे, कशा पद्धतीने आवश्यक आहे, कशा पद्धतीने तो लोकांना, अ, द- देशाच्या जनतेला उपयोगी पडणार आहे. आपल्याला आठवत असेल तर अ, हे कायदे अ, पास करण्यासाठी नरेंद्र मोदी सरकारने, विशेषतः आता जे लोकसभेचे अध्यक्ष झालेले आहेत अ, ओम बिर्ला, त्यांनी दीडशे अ, खासदारांना सस्पेंड केलं होतं आणि मग ते कायदे पास करून घेतले. त्यामुळे ह्यांचा हेतू हा स्पष्ट नाही आणि हे घातक आहे, देशाच्या लोकशाहीला घातक आहे. आणि कदाचित हे सगळे कायदे विरोधकांच्या विरोधात वापरण्याचाच कदाचित त्यांचा डाव आहे का, असा संशय निर्माण होतो. आणि कायदा हा काय नरेंद्र मोदींच्या घरात तयार होत नाही, कायदा हा देशाच्या संसदेत तयार होतो. मग त्या संसदेमध्ये अ, सगळ्यांना मतं मांडण्याचा, त्याच्यामध्ये काही अधिकचं अ, काय चांगलं करायला पाहिजे हे सांगण्याचं त्यांचा हक्क आहे आणि जो घटनेने आमच्या दिलेला आहे तो न हे करता त्या सगळ्या खासदारांना सस्पेंड करून हे कायदे पास केलेले आहेत, म्हणून ह्यांच्या हेतूबद्दल शंका आहे.
अ, इंडियन पिनल कोड आणि भारतीय एकशे जगताप ज्यांनी सरकारनं आणलेल्या ज्या विविध योजना आहेत त्या संदर्भात भाष्य केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की सरकारच्या ह्या योजना ज्या आहेत ह्या फसव्या असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, विधिमंडळ, मुंबई.